तुमची जर बांधकाम कामगार म्हणून बायोमेट्रिक पडताळणी झाली, तुमच्या हाताचे ठसे घेण्यात आले, तुमचा फोटो काढण्यात आला आणि तरी देखील तुम्हाला भांडे मिळालेले नाही तर लगेच तक्रार करा. कारण बांधकाम कामगाराची बायोमेट्रिक पडताळणी केल्यानंतर त्यांना जागेवरती भांडे संच उपलब्ध करून देण्यात यावा. एकदा वितरण केंद्रामध्ये बांधकाम कामगार आला तर त्याला भांडे संच घेतल्याशिवाय बाहेर जाऊ देऊ नका, अशा सूचना बांधकाम कामगार मंत्र्यांनी किंवा संबंधित यंत्रणेने बांधकाम कामगार अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे. अनेकदा तुमची बायोमेट्रिक पडताळणी होते, त्या ठिकाणी तुमचा फोटो घेतला जातो, तरी देखील अनेक बांधकाम कामगारांना भांडे योजनेचा लाभ मिळत नाही. भांडे योजनेचा लाभ न मिळाल्यामुळं अनेक जण आम्हाला मेसेज करतात, आमची पडताळणी झालेली आहे, आमचा फोटो काढलेला आहे, तरी देखील आम्हाला कोणत्याही प्रकारचा भांडे संच मिळालेला नाही, आम्हाला कसलाही गृहोपयोगी संच मिळालेला नाही. तर ही बांधकाम कामगार चूक करतात. तुमची जर त्या ठिकाणी पडताळणी केली तर तुम्ही भांडे संच घेतल्याशिवाय अजिबात बाहेर येऊ नका, कारण तसा नियमच आहे. जर बांधकाम कामगाराची बायोमेट्रिक पडताळणी झाली तर जागेवरती त्यांना बांधकाम कामगार जो संच आहे, भांडे संच, तर हा भांडे संच दिल्याशिवाय त्यांना बाहेर पाठवू नका, अशा स्पष्ट सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. त्यामुळं आता यापुढं एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर भांडे योजनेसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर त्या लेटरवरती एक दिनांक दिलेला जातो. ठरलेल्या दिनांकाच्या दिवशी तुम्हाला स्वतः त्या वितरण केंद्रामध्ये उपस्थित राहायचं आहे. तुमची बायोमेट्रिक पडताळणी झाली की लगेच तुम्ही त्या ठिकाणी तो बांधकाम कामगार संच मागून घ्या आणि जर नाही दिला तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून संबंधित अधिकाऱ्याची तक्रार करू शकता. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जेव्हा तुम्ही भांडे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता त्यावेळेस अशा प्रकारची एक प्रिंट, ज्याला की आपण अपॉइंटमेंट लेटर म्हणूयात, की अशा प्रकारचे एक अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला त्या ठिकाणी मिळतं. या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक असतो, या ठिकाणी दिनांक असतो आणि या ठिकाणी विषय बघा, गृहोपयोगी संच ताब्यात घेण्याकरिता वितरण केंद्रावर उपस्थित राहण्याबाबत. तर या ठिकाणी एक डेट आहे, या डेटला अर्जदाराला म्हणजे बांधकाम कामगाराला त्या ठिकाणी दिलेल्या तारखेला वितरण केंद्रावर उपस्थित राहावं लागणार आहे. उपस्थित राहिल्यानंतर या ठिकाणी दुसरी क्रमांकाची सूचना दिलेली आहे की वितरण केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी मंडळ ओळखपत्र, आधार कार्डवरील फोटो, संकेतस्थळावरील फोटोंची तपासणी करून तीच व्यक्ती असल्याची खातरजमा करावी. त्यानंतर केवळ बांधकाम कामगारांच्या बोटाचे ठसे म्हणजेच बायोमेट्रिक व छायाचित्र ऑनलाईन फोटो घ्यायचा आहेत व त्यांना गृहोपयोगी संच ताब्यात देऊन लेखी पोच घ्यायची आहे. त्यानुसार कारवाई न करता, लक्षात घ्या, या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे की त्यानुसार कारवाई न करता कोणत्याही कारणाने त्यांनी म्हणजे अधिकाऱ्यांनी बांधकाम कामगारांना परत पाठवल्यास ते कारवाईस पात्र राहतील.
बांधकाम कामगारांनीही गृहोपयोगी संच ताब्यात घेतल्याशिवाय वितरण केंद्र सोडू नये अथवा न मिळालेल्या संचास ते जबाबदार राहतील. या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे की तुम्हाला जर हे लेटर असेल आणि दिलेल्या तारखेला तुम्ही वितरण केंद्रावर त्या ठिकाणी उपस्थित असाल, तुमच्या हाताचे ठसे घेतलेले असतील, म्हणजेच बायोमेट्रिक झालेली असेल, तर त्यानंतर तुम्हाला हा बांधकाम कामगाराचा जो भांडे संच आहे, जो गृहोपयोगी संच आहे, तर तो तुम्हाला देणंही देणं आहे. जर तो संच तुम्हाला अधिकाऱ्यांना दिला नाही तर त्या ठिकाणी त्यांच्यावर कार्यवाही होणार आहे आणि तुम्ही देखील तो संच घेतल्याशिवाय बाहेरच जायचं नाही, कारण तसं स्पष्ट त्या पत्रावरती दिलेलं आहे. कारण अनेक ठिकाणी असं झालेलं आहे की बांधकाम कामगाराची बायोमेट्रिक घेतलेली आहे, परंतु त्यांना त्यांच्या ताब्यात अद्यापही तो संच दिलेला नाही. लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही तुमची बायोमेट्रिक पडताळणी करता आणि तुम्ही लिहून देता की आम्हाला संच मिळालेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला संच मिळत नाही, याचा अर्थ शासनाच्या लेखी तुम्हाला हा संच जो आहे तो मिळालेला आहे, भांडे योजनेचा लाभ तुम्हाला शासनाने दिलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. शासनाने आता त्या ठिकाणी तुमची नोंद घेतलेली आहे की सदरील व्यक्तीला भांडे योजना मिळालेली आहे, भांडे संच मिळालेला आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र अशा व्यक्तींना अद्यापही त्या ठिकाणी भांडे संच मिळत नाही. परिणामी त्यांची फसवणूक झाल्याची प्रकार अनेक ठिकाणी ऐकवास मिळत आहे, पाहण्यास मिळत आहे. तर ही फसवणूक होऊ नये यासाठी या ठिकाणी स्पष्ट सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. जर अशी काही तुमची फसवणूक झाली, तुम्ही बांधकाम कामगार केंद्रामध्ये गेले आणि त्या ठिकाणी तुम्हाला संच दिला गेला नाही, तर तुम्ही या ठिकाणी एक दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, निःशुल्क दूरध्वनी क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा ईमेल देखील तुम्ही त्या ठिकाणी करू शकता आणि संबंधित व्यक्तीची तुम्ही तक्रार करू शकता. भांडे योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही प्रोसेस या ठिकाणी मी तुम्हाला सविस्तर समजून सांगितलेली आहे. हे बघा, भांडे योजनेची लिंक जी आहे ती अजूनही सुरू आहे. असं काही नाही की बाबा तुमच्याकडे लायसन्स पाहिजेत किंवा CSC सेंटरचा ID पाहिजेत किंवा महाई सेवाचा ID पाहिजेत तरच तुम्हाला या गृहोपयोगी वस्तू संचासाठी अर्ज करता येतो, असं काही नाही. तुमच्याकडं मोबाईल असेल पुरेसा आहे. तुमचा मोबाईल ओपन करा, मोबाईलवरती ही लिंक टाका hikita.mahabocw.in आणि या ठिकाणी तुमचा बांधकाम कामगार जो नोंदणी क्रमांक असतो तो टाका, नोंदणी दिनांक टाका आणि पुढील प्रोसेस जी आहे ती फॉलो करा. गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज कसा सादर करायचा या संदर्भात मी या अगोदरच एक नव्हे तर 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुमचा गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज म्हणजेच भांडे योजनेसाठी तुम्हाला अर्ज सादर करता येईल. अर्ज सादर करणं अगदी सोपं आहे, तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवर देखील हा अर्ज सादर करू शकता. व्हिडिओ जर कामाचा वाटला मित्रांनो तर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारखाच इतरांनाही या योजनेचा लाभ घेण्याची इच्छा असते, परंतु त्यांना या योजनेसंदर्भात माहिती नसण्याची शक्यता असते. त्यामुळे हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत गेला तर नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. धन्यवाद.